नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुम्हाला ह आपल्या महाराष्ट्राचा हवामान अंदाज सांगणार आहे या जानेवारी महिन्यातला. तर त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. कमीत कमी वेळेमध्ये खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी सांगून देणार आहे. मित्रांनो, काही कारणास्तव व्हिडिओ आपण रेग्युलर या ठिकाणी टाकू शकत नाही, परंतु मी रोज एक व्हिडिओ टाकण्याचा निश्चितच प्रयत्न या ठिकाणी तुमच्यासाठी करणार आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एका शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवरती शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पुरवली जाते. शासन सरकार तुमच्यासाठी विविध योजना राबवते, उपक्रम राबवते, अनुदान राबवते, याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिल्या जाते. शेतकरी असो, बेरोजगार असो, महिला असो, यांच्यासाठी विविध योजना शासन राबवत असते. त्या माध्यमातून लोकांना पैसा देण्याचं काम शासन करते, परंतु अशा गोष्टी लोकांना माहिती नसतात, तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत सांगितल्या जाते. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून घ्या, कोपऱ्यात एक घंटी आहे ते ऑन करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनल. चॅनल आधी एक वेळा चॅनल ओपन करून तुम्ही बघून घ्या व्हिडिओज कसे असतात, क्वालिटी काय आहे चॅनलची, शॉर्ट्स बघा आणि नंतरच सबस्क्राईब करा. म्हणजेच पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. ठीक आहे, चला तर व्हिडिओ व्हिडिओ आपण पूर्ण बघूया. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्रात या ठिकाणी खूप थंडी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर जे सूर्याचा जे सूर्य पडण्याचा जो टाईम आहे, सूर्यप्रकाश या ठिकाणी मीडियम सांगितलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस उत्तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सारखंच ऊन सांगितलेलं आहे. ऊन कमी आहे परंतु खूप प्रभावी आहे. ते कमी उन्हाचा कालावधी कमी आहे परंतु खूप प्रभावी पडणार आहे. त्याचबरोबर ते गहू, उडीद, मूग, सोयाबीन, हरभरा, ठीक आहे, तूर यांच्यासारखे जे तुम्ही शेतात पिकं लावलेले आहे यांच्यासाठी खूप महत्त्वाचं वातावरण या महिन्यामध्ये आहे. ठीक आहे, कुठल्याच प्रकारचं पाऊस वगैरे काहीच या ठिकाणी अवकाळी या ठिकाणी काही होणार नाही, काहीच काळजी करू नका. परंतु बरेचसे शेतकरी या ठिकाणी म्हणतात की बरेचसे लोक म्हणतात बरेचसे लोक या ठिकाणी म्हणतात की आम्हाला पीक विमा मिळत नाही, तर आम्ही विनाकारण कशाला पीक विमा भरू. बघा मित्रांनो, सरकारकडून पैसे मिळो किंवा नाही मिळो, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही फक्त तुमचा पीक विमा या ठिकाणी भरा, किंवा कारण पीक विम्याचे पैसे कधी मिळतात मित्रांनो, जेव्हा तुमचं नुकसान झालं तेव्हाच तुम्हाला पैसे मिळतात. जर तुम्ही पीक विमा भरला असेल, ठीक आहे, आता पीक विमा भरल्यानंतर तुमचं नुकसान झालं नाही तर तुम्हाला पैसे नाही मिळतील. ठीक आहे, परंतु नुकसान झालं तर तुम्हाला नक्की पैसे भेटतील. म्हणून तुम्ही फळाची अपेक्षा करू नका, तुम्ही तुमचं जे काम आहे त्या ठिकाणी करा. ठीक आहे, तर बघा वातावरण खूप चांगलं आहे या जानेवारी महिन्यातलं मित्रांनो, काही काळजी करू नका. म्हणजे मला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही काहीच काळजी करू नका, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. ठीक आहे, चला तर व्हिडिओला लाईक करून टाका, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्र असतील तुमच्या व्हॉट्सअपवरती तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे भारत सेना. काय आहे? भारत सेना. आपल्या भारत सेना चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत व लोकांपर्यंत, बेरोजगार लोकांपर्यंत शासकीय योजनांची माहिती या ठिकाणी पुरवली जाते मित्रांनो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपण भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनांच्या संदर्भामध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.